AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
रात्रीस खेळ चाले याप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील आदिवासी भागामध्ये रात्र वैऱ्याची आहे असे आपण म्हणत असतो. मात्र या भागामध्ये रात्रीच्या वेळी अवैध दारूच्या वाहनांमधून पाण्याच्या बिसलरी बॉक्स दाखवून दारूची मोठ्या प्रमाणात सर्रास अवैध प्रकारे विक्री होत आहे. दारू विक्री करत असताना या बनावट दारूने अनेकांचे जीव गेले. रात्रीच्या वेळी ही वाहतूक करत असताना आपल्याला कोणी पार्टीवर नसेल किंवा पोलीस पकडतील या भीतीने अनेकांना धडक देऊन हे दारू विक्रेते अनेकांचा जीव घेतात. या रस्त्यावर अनेक अपघाताच्या नोंदी झाल्या, मात्र कोणी केले याची नोंद मात्र गुलदस्त्यातच राहिली. दारूमध्ये अनेकांचे प्रपंच उघडकीस आले. अनेक महिलांनी मोर्चे काढले, मात्र कुठे माशी शिंकली कोण जाणे. राजकीय नेत्यांना सर्व काही अलबेला असल्यामुळे गावामध्ये सुरू असणारी अवैध दारू विक्रीची देणगी मोठ्या प्रमाणात मिळत असल्यामुळे कोणीही काही करायला तयार नाही. अनेक तरुण, अनेक महिला विधवा झाल्या. अनेक महिलांनी याबाबत तक्रारी केल्या. सामाजिक संघटना पुढे आल्या, मात्र काही क्षणातच या सर्व विषयावर पडदा पडला जातो. किती जणांचा बळी गेल्यानंतर यास पोलीस यंत्रणेला व उत्पादन शुल्क विभागाला जाग येणार? गुजरात राज्यातील बनावट दारू आदिवासी भागात दाखल झाली. बनावट नंबर प्लेट गाडीवर लावून मोठ्या प्रमाणात दारू वाहतूक केली जाते. या दारूचा म्होरक्या कोण, या म्होरक्याला वरदहस्त कोणाचा, या सर्व घटनांचा तपशील पाहता संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे या प्रकरणाकडे लक्ष देतील का? दोन पोलीस हद्दीमध्ये नैवेद्य दारू विक्री मोठ्या प्रमाणात नेमकी सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याप्रमाणे पोलीस यंत्रणा करते काय, असा सवाल व्यक्त होऊ लागला आहे. महाराष्ट्रातले सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वत रांगांमध्ये वसलेल्या आदिवासी भागांमध्ये पिण्यासाठी पाणी नाही, मात्र दारूचे लोंढेच्या लोंढे या ठिकाणी वाहताना दिसतात. एकीकडे निवडणुकीची रणसंग्राम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राजकीय नेत्यांची रसद मोठ्या प्रमाणात राजकीय नेत्यांना मिळत आहे. राजकीय नेते तरुणांना भडकवण्याची कामे करण्यासाठी दारूची रसद पुरवण्यात व्यस्त झाले आहेत. आता तरी या बोगस दारू विक्रेत्यांवर प्रशासन कारवाई करणार का, असा संतप्त सवाल व्यक्त होऊ लागला आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक.
Website आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.